नाशिकरोडला 2 दिवसात दोन खून, 4 दिवसांपूर्वी दाखल होती हरवल्याची तक्रार, 4 संशयित ताब्यात. नाशिक रोड परिसरातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत सोमवारी एका महिलेचा मृतदेह मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. रविवारी सकाळीच एक लहरे परिसरात तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. 24 तास होत नाही तोच दुसरा मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. परभणी बीड येथील एक महिला बेपत्ता होती. हरवलेल्या महिलेचा उपनगर पोलीस शोध घेत असताना आज अचानक तिचा मृतदेह नाशिक पुणा रोड गुरुद्वारा समोरील एका अर्धवट असलेल्या बांधकाम साईटवर मिळून आला. उपनगर पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या LIC रोडवर हरवलेल्या एका महिलेचा मृतदेह इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या एका डबक्यात गोणीमध्ये एका महिलेचा मृतदेह मिळून आला. उपनगर पोलीस ठाण्यात विवाहित सोनाली भानुदास काळे ही महिला हरवल्याबाबत तिच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली होती. घरगुती वादातून ही हत्या झाल्याचे समजते. 2 दिवसात 2 खुनाच्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सततच्या खुनांच्या घटनांनी नागरिक भयभीत झाले असून गुन्हेगारांचा हैदोस कमी होणार का असा सवाल नागरिक करीत आहे. प्राथमिकदृष्ट्या हरवलेल्या या विवाहितेचा खून झालेला असावा. तसेच मृत महिलेच्या नातेवाईकांनी तिचा पती, सासू सासरे, दीर व दीराची बायको हे सतत तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण करत होते व यांनीच काहीतरी बरे वाईट केले असल्याचा संशय व्यक्त केल्याने 4 जणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. याबाबत माहिती मिळताच पोलीस आयुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून अहवाल आल्यानंतरच हत्या आहे की नाही हे समजू शकेल असे पोलीस सूत्रांनी सांगितले.